मित्रो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला विदर्भातील आणखी एका जिल्ह्याची स्थानिक स्वराज्य संस्थेची जाहिरात बघायची आहे. आणि विदर्भातील हा जो जिल्हा आहे हा नागपूर साईडचा आहे आणि त्या जिल्ह्याचं नाव आहे गडचिरोली. तर आपल्याला आता जिल्हा परिषद गडचिरोली यामध्ये प्राथमिक शिक्षकांचे जे काही व्हॅकंट पोस्ट आहेत, ज्या काही रिक्त जागा आहेत त्याची काय पोझिशन आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर पुन्हा आपल्याला ही जाहिरात दोन भागामध्ये आहे. पहिल्या भागामध्ये आपल्याला याची बिंदू नामावली म्हणजे प्रवर्गानुसार याचं आरक्षण बघायचं आहे आणि दुसरा जो भाग येतो त्याच्यामध्ये विषयानुसार किंवा गटानुसार जे काही पद रिक्त आहेत ते रिक्त पदावर आपल्याला चर्चा करायची आहे. तर आता या व्हिडिओमध्ये ज्या जिल्हा परिषदवर आपण चर्चा करणार आहे ते झेडपी ची म्हणजे जी जिल्हा परिषद आहे ती गडचिरोलीची जिल्हा परिषद आहे मित्रो, आणि ह्या विदर्भातील जिल्हा आहे आणि जो जिल्हा आहे तो गडचिरोली जिल्हा आहे. तर मी आता आपल्या समोर या गडचिरोली जिल्हा परिषदची जाहिरात शेअर करतो आणि आपल्याला या जाहिरातवर चर्चा करायची आहे आणि ही जाहिरात पूर्ण आपल्याला समजून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही काय करायचं, त्याला लाईक करायचंय आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन्सद्वारे मिळणार आहेत. चला तर मग ही जाहिरात मी आता आपल्या स्क्रीनवर शेअर करतोय. झेडपी गडचिरोलीची ही जाहिरात आहे बघा. तर हे पूर्ण जाहिरात आता आपल्याला समजून घ्यायची. जिल्हा परिषद गडचिरोली बघा 5/1/2024 ला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात आहे. मान्य दिनांक 5/1/2024 आहे. संस्थेचे नाव आहे गडचिरोली प्रायमरी. इथं दिलेलं आहे गडचिरोली प्रायमरी या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खालील नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आरक्षण न्याय इथं पदाचा तक्ता दिलेला आहे बघा. अनुसूचित जाती एकही पद रिक्त नाही यांच्यासाठी. अनुसूचित जमातीसाठी महिला आरक्षणामध्ये एक आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक आहे. एकूण पदाची संख्या 2 आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर अनुसूचित जमाती पेसा नील आहे.
एकही पद नाही आहे. बीजा अ हे सुद्धा नील आहे. भज ब याच्यासाठी बघा समांतर आरक्षणा व्यतिरिक्त एक पद आहे आणि एकूण एकच पद आहे. त्याच्यानंतर भज क महिला आरक्षणामध्ये एक दिलेले आहे आणि समांतर आरक्षणा व्यतिरिक्त एक पद आहे आणि एकूण 2 पद आहेत. भज ड हे नील आहे. इतर मागासवर्गीय नील आहे. विमा प्र विशेष मागास प्रवर्ग हे सुद्धा नील आहे. EWS साठी समांतर आरक्षणा व्यतिरिक्त एकच जागा आहे आणि एकूण एक जागा आहे. त्याच्यानंतर बघा खुल्ला प्रवर्गासाठी महिलांसाठी 2 आहे, माजी सैनिकांसाठी 1 आहे, अंशकालीन 1 आहे, प्रकल्पग्रस्त नील आहे, भूकंपग्रस्त 0 आहे, खेळाडू 0 आहे आणि समांतर आरक्षणा व्यतिरिक्त 2 आहे. अशा एकूण 6 जागा आहेत बघा. त्याच्यानंतर यांनी दिलेलं आहे दिव्यांगासाठी एक पण नाही आहे इथं, अस्थिव्यंग नील आहे, कर्णबधीर नील आहे, त्याच्यानंतर अंधांसाठी सुद्धा नील आहे, ID MD हे सगळं नील दिलेलं आहे यांनी. त्यानंतर अनाथ संस्थात्मक हे सुद्धा नील आहे. मग आता एकूण जागा किती आहेत गडचिरोलीमध्ये? तर 12 जागा आहेत फक्त. 12 पैकी 6 ह्या समांतर आरक्षणामध्ये गेलेल्या आहेत आणि 6 ह्या समांतर आरक्षणा व्यतिरिक्त आहेत. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे गडचिरोली जिल्हा परिषद मध्ये शिक्षकांच्या रिक्त पदांची संख्या फारच अल्प आहे मित्र. एकूण फक्त 10 पद गडचिरोली जिल्हा परिषद मध्ये रिक्त आहेत. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. आता हेच पद आपल्याला माध्यमानुसार बघायचे आहेत, कोणते पद आहेत ते. तर यांनी इथं शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील दिलेला आहे. मान्य दिनांक 5/1/2024 आहे. अनुक्रमांक 1 आहे. माध्यम आहे मराठी, मराठी माध्यमांची शाळा आहे. अंडर ग्रॅज्युएट 1 ते 4 किंवा 1 ते 5 साठी आहे. अनुदानाचा प्रकार ॲडेड आहे, म्हणजे तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुमचा ताबडतोब पेमेंट चालू होणार आहे. विषय ऑल सब्जेक्ट साठी आहे. शिकवण्याचं माध्यम मराठी आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता यांनी दिलेली आहे HSC diploma, म्हणजे HSC DTEd असायला पाहिजे. मग तुम्ही HSC science असा की आर्ट असा. यांनी इथं दिलेलं आहे TET paper first, CTET paper first आणि एकूण पदांची संख्या 10 दिलेली आहे. टोटल 10 पदं आहेत. आणि बाकी मग याच्यामध्ये सर्वसाधारण सूचना ज्या याच्या अगोदर मी रिडिंग केलेल्या आहेत त्याच याच्यामध्ये दिलेल्या आहेत, ते आता मी रिडिंग करणार नाही, कारण विनाकारण याच्यामध्ये तुमचाही टाइम जातो आणि माझाही टाइम जातो. तर अशा तऱ्हेनं आज आपण गडचिरोली जिल्हा परिषदची जाहिरात इथं बघितलेली आहे. गडचिरोली जिल्हा परिषद अशी जिल्हा परिषद आहे की त्याच्यामध्ये सर्वात कमी रिक्त पद आहेत, 10 फक्त पद याच्यामध्ये रिक्त आहेत आणि त्याच्यातही ते आरक्षणामध्ये बरेचसे गेलेले आहेत. 6 आरक्षणामध्ये गेले आहेत आणि 6 हे 4 आरक्षणामध्ये गेलेले आहेत. इथं दिलेलं आहे त्यांनी, सॉरी, हा, तर याच्यामधले 12 पद आहेत इथं रिक्त, 6 आरक्षणामध्ये आहेत समांतर आरक्षणामध्ये आणि 6 आरक्षणा व्यतिरिक्त आहेत. तर अशी ही गडचिरोली जिल्हा परिषदची जाहिरात आता आपण बघितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर जरूर आपण लाईक करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी इथं आजच्या या आपल्या या चर्चेला या व्हिडिओमध्ये इथं मी फुल स्टॉप देतोय. धन्यवाद.